पाहू शकता, खंडेराजुरी कुटकोळी रोडला ही गाय आहे. रोडच्या कडेला मावशी चारत होत्या. सुंदर कालवड आहे, पाहू शकता. अभय येडकेंच्या वळूचे आहे का हे? कुठल्या गावात येतं वस्ती? खंडेराजुरीत येते का कुकटोळीत? कुकटोळी. काय नाव आपलं? नाही नाही, पूर्ण नाव मालकांचं? राजाराम बंडकर. कालवड आहे. गाय दूध देते का? हा, काढत नाही. गायला दूध दिसतंय की. मग पूर्ण दूध वासरालाच पाजतं काय? किती महिन्याचं आहे हे?
पंधरा दिवसाच आहे.
पंधरा दिवसाच फक्त आहे. पाहू शकता, गायच्या कडन खेळतंय. सुंदर देखणं वासरू आहे, कालवड आहे, एकदम नाजूक आहे. पंधरा दिवसाचंच आहे आणि खूप सुंदर देखणं कालवड आहे.